नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, UPSC GUIDE तुमचं स्वागत आहे. तर आज आपण दुसरा टप्पा महत्त्वाचा बघणार आहोत, तुमच्या सामान्य अध्ययन चौथा जो नीतिशास्त्राचा पेपर आहे. आपण करत आहोत अभ्यासक्रमाचा डिटेल मायक्रो अनालिसिस. ओके, चलो बघूयात मग. येस, चलो, मागच्या वेळी आपण बघितलं इमोशनल इंटेलिजन्स, ओके, भावनिक बुद्धिमत्ता ज्याला म्हणतो आपण. आज आपण बघणार आहोत पुढचा टप्पा, नैतिक विचारवंत व तत्वज्ञानाचे योगदान, म्हणजेच काय, फिलॉसॉफीज. ओके, तत्वज्ञान का शिकलं पाहिजे भारतीय किंवा जे वेस्टर्न आहेत, वेस्टर्न फिलॉसॉफर्स, इंडियन फिलॉसॉफर्स. मग तुमचे जे धर्म आहेत किंवा हे आहेत, हे काय आहेत, हे एकंदरीत हेच आहेत, लक्षात ठेवा. बुद्धिझम असेल, जैनिझम असेल, ओके, बाकीच्या गोष्टी, हिंदुइझम असेल, त्याच्यात ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत किंवा महत्त्वाचे जे व्यक्ती आहेत किंवा जे म्हणतो आपण गौतम बुद्ध आहेत, ओके, त्यांनी काय शिकवलं आपल्याला ह्याच्यामध्ये, हे आपल्याला बघायचं. त्यांची फिलॉसॉफी काय होती, ओके, गांधीयन फिलॉसॉफी, गांधीची फिलॉसॉफी काय होती बाबा, महात्माजी गांधींची, नेहरूंची फिलॉसॉफी काय होती, सुभाषचंद्र बोस यांची फिलॉसॉफी काय होती, ओके, त्यांचे तत्वज्ञान आपल्याला इथं वाचायचे आहेत. का वाचायला लागतील? कारण कुठं ना कुठं अशी सिच्युएशन येणार आहे जिथं तुम्हाला ह्यांचे जे तत्वज्ञान आहे ते खूप उपयोगी येणार आहे, लक्षात ठेवा. ते तुमचे जे केस स्टडीज जे आपण म्हणतोय त्याच्यात तुम्हाला ते डायरेक्टली वापरता येतील, लिहिता येतील. कारण कुठलीही जे तुम्ही कार्य करताल त्याला तुम्हाला काहीतरी स्पष्टीकरण द्यायला लागेल. तेव्हा तुम्ही हे जेव्हा महात्माजी होते आपले, जे गांधीजी होते, त्यांची जी सत्य होती, ओके, सत्य किंवा अहिंसा, हे जे तत्वज्ञान होतं ते तुम्ही त्याला त्याच्या आधारित स्पष्टीकरण देऊ शकता. ओके, त्यानुसार ह्याचा अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. जागतिक पण खूप महत्वाचे आहेत, लक्षात ठेव. जागतिकमध्ये खूप सारे असे लीडर्स होते, ओके, थॉमस लॉके असू किंवा रुसो असू, ओके, बाकी खूप सारे असे लीडर्स आहेत किंवा जे त्यांनी ज्यांनी तिथले फिलॉसॉफीज जे शेप केलेत त्यांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, डायरेक्टली ह्याच्यात पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. एकतर डायरेक्टली फॅक्च्युअल प्रश्न विचारू शकतात की हे जे तत्वज्ञान काय होतं बाबा सांगा, आणि त्यानुसार काही उदाहरणं द्या. ओके, आणि मोस्टली या ह्याचा जर बघितला गेला, या सिलेबसचा जो मेन प्रश्न विचारायचं जे स्वरूप आहे ते कोट्समध्ये विचारलं जातं की कोट्स हा हा असं बोलला बाबा, ह्याच्याबद्दल तुम्ही स्पष्टीकरण द्या, उदाहरणं द्या, त्याच्यात तुमच्या रिअल लाईफचे किंवा तुमच्या शासनाचे मध्ये जे असतील किंवा खाजगी याच्यातले काही असतील, असे कुठले मोठे मोठे लीडर्स असतील त्यांनी असं काम केलेलं असेल, पण कोट बेसिस, ओके, कुठलं तरी कोट दिलेला असेल त्यानुसार तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे. ओके, चलो, हा आलाय, क्लिअर आहे. ओके, सोपा विषय हा पण. ओके, जास्त पण काही करायचं नाही आणि कमी पण नाही करायचे. असे मोठे मोठे जे महत्वाचे माणसं आहेत, जसं मी म्हटलो गौतम बुद्धा, महात्मा गांधीजी, ह्यांचा आपल्याला अभ्यास इथं करायचा आहे, लक्षात ठेवा. त्यांचे आपल्याला तत्वज्ञान माहिती पाहिजेत, कारण आपल्याला ह्यांचे तत्वज्ञानानुसारच आपल्याला कुठलं तरी उत्तर जेव्हा लिहितो तेव्हा स्पष्टीकरण द्यायला आपल्याला मदत येणार आहे. ओके, चल पुढचा विषय आहे लोकसेवा मूल्य व सार्वजनिक प्रशासनातील नैतिकता. ओके, हा थोडासा मोठा विषय आहे की ह्याच्यात आपल्याला बघण्यात येते की लोकसेवाचे मूल्य हे महत्वाचे काय आहेत. मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की नियम आणि मूल्य ह्या दोन गोष्टी असतात. नियम फॉलो करणं हे शेवटी बाह्यरूपी आहेत, म्हणजे बाहेरनं गोष्टी आहेत, हे बाहेरनं तुम्ही कुणातर लादताय, पण जे अंतर जे गोष्टी आहेत किंवा इंटरनल जे गोष्टी आहेत लक्षात ठेवा, त्या खूप महत्वाच्या आहेत. आतनं मला आलं पाहिजे की बाबा मला काहीतरी काम करायचंय, कार्य करायचंय. ओके, त्याला आपण मूल्य म्हणतो. ओके, तर बघूया सार्वजनिक प्रशासनातील मूल्यव्यवस्था व समस्या. बरोबर, काय बाबा मूल्यव्यवस्था? आपण जेव्हा बघतो की एक हेरारकी आहे, कुठल्याही प्रशासनात एक हेरारकी आहे, त्यामुळे होणारे जो आपल्याला अडथळे आहेत किंवा कुठल्याही मूल्य जो आपण एक व्यक्ती फॉलो करायला जातो पण काही अडथळे येऊ शकतात त्याला, ते आपण इथं बघणार आहेत आणि त्यामुळे होणाऱ्या समस्या पण आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. ओके, परत सरकारी व खाजगी संस्थानातील नैतिक संकटे व प्रश्न. ओके, हेच जसं मी म्हटलं की पॉलिटिकल ॲफिनिटी असणं, ओके, अपक्षपात किंवा कुठल्याही पक्षाला जास्त प्रेफरन्स देणं, ओके, पॉलिटिकल इंटरफेरन्स असणं किंवा भ्रष्टाचार असणं, हे सगळे समस्याच आहेत ना. ओके, किंवा कुठल्याही कामात खाजगी फायदा बघणं, ओके, कुठेही टेंडर आलं तर आपल्या घरच्यांना पहिला प्रेफर करणं नाही, नियमाच्या जी चौकट आहे तिच्या बाहेर जाऊन काम करणं नाही योग्य. ओके, तर हे महत्त्वाचे समस्या आहेत, लक्षात ठेवा इथं. ओके, त्यालाच आपण इथिकल डिलेमा पण म्हणतो. कधी कधी इथिकल डिलेमा येतो, दोन्ही चांगल्या चांगल्या गोष्टी असतात दोन्ही, पण एक विचार करताना आपल्याला बघायला लागेल की कुठलं मूल्य हे जास्त फायदेशीर ठरेल समाजासाठी, ते आपण चूज केलं पाहिजे. ओके, पुढे आहे ते खाजगीमध्ये पण लक्षात ठेवा, आणि खाजगीमध्ये पण महत्वाचं आहे. खाजगीमध्ये आता नियुक्ती जी होती ती मेरिटनी होती का बाबा आपल्या पर्सनल कॉन्टॅक्ट्समध्ये होती, नेपोटिझम ज्याला म्हणतो. ओके, हा माझा भाचा आहे किंवा माझा मामा आहे त्याच्यामुळे मला तो जॉब लावतोय, काम खरंच बाबा माझं मेरिट आहे, ओके, माझी तेवढी गुणवत्ता आहे, त्या अनुसार माझं काम होतंय, तर जो तिथं मॅनेजर असतो त्याचं नैतिकता बघितली जाते ह्याच्यात. ओके, चल पुढे आहे कायदा, नियम, नियमवाली व अंतकरण. म्हणजेच काय बघा, लॉज, रूल्स, रेग्युलेशन्स आणि अंतकरण हे खूप महत्वाचं आहे. किंवा कन्सायन्स, ओके, त्याला एक दुसरा वर्ड काय म्हणता येईल आपल्याला की आतला आवाज जो म्हणतो, नाही बाबा हे नाही केलं पाहिजे, किती झालं तरी आपल्याला काही काही गोष्टींना वाटतं की नाही केलं पाहिजे, आपल्याला सांगितलं आपलं मन सांगतं, मन खाणं म्हणतो ना आपण, की माझं मन खूप खात आहे, मला <clears throat> sorry, मला हे बोलताना किंवा हे कार्य करताना, तर ते ओके अंतःकरण म्हणजे ते की आतनं एक आवाज येतो, त्याला इनर जज म्हणतो आपण. ओके, it's a inner जज, म्हणजे कुणी न करता आपण आपल्या आपल्या सांगत असतो. ओके, हे तर तुम्हाला माहिती आहे, कायदा, नियम, रेग्युलेशन्स. ओके, हे एक्सटर्नल गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. हे कुठं ना कुठं झालं तरी आपण मोडले तर त्याला एक पनिशमेंट आहे. आज सिग्नल मोडल्यावरती तुम्हाला पावती पडते, पण तुम्हाला हे माहीत पाहिजे की किती 11 वाजले, 12 वाजले रात्रीचे, जरी पोलीस नसतील तरी तुम्ही थांबलात तर ते तुमचं काय, ते अंतःकरण आहे, बाबा नाही आपल्याला गरज नाही. ओके, तेच ऑपोजिट काय, ॲम्ब्युलन्सवाल्याला ही गरज नाही फॉलो करणं कायदा नियमवर आहे, कारण त्याचं अंतःकरण काय सांगते, बाबा मोड सिग्नल, आपल्याला जीव वाचवायचा आहे कोणाचा तरी. आलं लक्षात? ओके, नैतिक मार्गदर्शनाचे हे स्रोत आहेत, लक्षात ठेवा. These are the sources, हेच तुमचे महत्वाचे एलिमेंट्स आहेत की जे तुमची नैतिकता शेप करणार आहेत. ओके, आलंय? पुढे आहे नैतिक प्रशासनासाठी उत्तरदायित्व व पारदर्शकता, म्हणजेच अकाउंटेबिलिटी अँड ट्रान्सपरन्सी. बरोबर, अकाउंटेबिलिटी, उत्तरदायित्व आहे ना, मी कारण कुठंतरी बसलोय, मला सरकारी तिजोरीतनं मी पगार घेतोय, तुमच्या सगळ्या टॅक्सचा, टॅक्स पेयर्सचा कर भरताय तुम्ही, त्याच्यातून मी काहीतरी माझा पगार घेतोय, तर मला तुम्ही उत्तरदायित्व विचारलं पाहिजे की हे असं का नाही झालं, हे असं का होतंय, ओके, माझे पैसे कुठं चाललेत, कुठं खर्च होत आहेत, ओके, माझा कर जो मी भरतोय, टॅक्स भरतोय, त्याचे पैसे कुठं चाललेत, आणि नक्कीच मी माझ्या कार्यासाठी मी हे उत्तरदायित्व राहणार आहे, त्यासाठी हे राहिलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि तुमच्या ह्याच्यात पारदर्शकता पाहिजे, लक्षात ठेवा. कुठल्याही तुम्ही जो डिसिजन घेताल, निर्णय घेताल, त्याच्यात एक पूर्णपणे पारदर्शकता पाहिजे. ओके, म्हणून हे आपण ई ऑक्शन म्हणून वर हे केलेलं आहे. किंवा तुम्ही बघितलं तर आता सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, किंवा फेसलेस टॅक्स जे भरतो आपण, कर भरतो, पण ते पण आता फेसलेस असतं, काही गरज नाही तुम्हाला तिथं जायची वगैरे, सगळं ऑनलाईन झालंय. सो that तिथे पारदर्शकता आहे. ओके, कुठलंही ऑप्शन जेव्हा आपण होतं, कुठलंही टेंडर निघतं, नियमवाले निघते तिथं, या नियमाच्या चौकटीत तुम्ही बसत असाल तर नक्कीच तुम्ही तिथं क्वालिफाय होताय, लक्षात ठेवा. आलं लक्षात? ओके, ह्याच्यात खूप सारे उदाहरणं गोळा करा. ओके, खूप सारे केस स्टडीज गोळा करा, ह्याच्यात तुम्हाला भरपूर भेटतील. भरपूर असे खूप गुणवत्ता अधिकारी आहेत किंवा आपले नेते होते ज्यांनी हे आपल्याला ह्याचे एक चांगले उदाहरणं आपल्याला दिलेले आहे त्याच्याबद्दल. ओके, शासनामध्ये नैतिक व नैतिक मूल्यांचा बळकटीकरण. ओके, कसं झालं पाहिजे, बरोबर. शासनामध्ये हे आपली जी नैतिक आहे किंवा नीतिशास्त्र आहे टोटली आपल्या ह्याचं हे बळकट करण्याचे काय काय पर्याय आहेत बाबा. ओके, खूप सारे आहेत. कोड ऑफ इथिक्स आहे, कोड ऑफ कंडक्ट आहे, सिटीझन चार्टर आहे. या सगळ्यांचे तुम्ही मिनिंग किंवा अर्थ बघून घ्या, मराठीत बघून घ्या, वाचा त्याच्याबद्दल. जसं मी आधी पण व्हिडिओजमध्ये सांगितलंय, एक एक हेडिंग उचलायचे, गुगलमध्ये टाकायचे, वाचायचं आहे त्याबद्दल. काही गुगल सांगते, चॅट जीपीटीचा वापर करा, खूप सुंदर आहे गोष्ट आहे चॅट जीपीटी, चांगला वापर करा. अर्धा अभ्यास तिथं होऊन जाईल तुमचा, काही गरज नाही कुठलाही क्लासचं पुस्तक घेऊन जायचं, विकत आणायचं मार्केटमध्ये. मोबाईलचा वापर करा. कुठेही असं कुठेही लिहिलं नाही की पुस्तकी ज्ञानमधनंच तुमचा अभ्यास होणार आहे. Okay okay, be applicative. Okay, तर खूप सारे प्रोसेसेस आहेत बळकटीकरण करण्यासाठी. ओके, not even like भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय पण काही असतील ना, काहीतरी उदाहरणं असतील, त्यांनी कसं काम केलंय बाबा. ओके, इथिक्स ऑफिसर असतो किंवा डिफेक्शन ऑफिसर असतो, अँटी डिफेक्शन जो आपण म्हणतो ना, ते ऑफिसर आहेत तिथं UK मध्ये, ते बघतात की बाबा की कसं फॉलो होतंय, किंवा जे आता आपण पक्ष फोडतो आपण जेव्हा निवडून आलेले पण तेव्हा काही त्यांना काहीतरी नियमवाली आहे बाबा, त्यांना त्यांच्यावरती काही स्क्रुटिनी करण्यासाठी काही स्पेशल संस्थान आहेत तिथं, त्याचा तुम्ही इथं अभ्यास करू शकता किंवा एक्झाम्पल लिहू शकता. ओके, पुढे आहे आंतरराष्ट्रीय संबंध व निधी व्यवस्थापन मधील नैतिक प्रश्न. ओके, आंतरराष्ट्रीय संबंध, इंटरनॅशनल इथिक्स. ओके, आता तुम्ही जेव्हा क्लायमेट चेंज वगैरे वाचता बरोबर, तेव्हा अमेरिकावर म्हणते नाही नाही चायना भारत हेच सगळ्यात जास्त प्रदूषण करते, आम्ही नाही करत आहे, जबाबदारी फेटाळून लावतात बरोबर. हेच आहे ना शेवटी त्यांची नैतिकता दिसून येते इथं. किंवा आफ्रिकेमध्ये जायचं, ओके, तिथं जाऊन किंवा हे सिरिया इस्रायल वॉर पेटवून देणं, हे सगळ्या नैतिकतेची गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. रशियाचं जे वागणं आहे युक्रेनच्या संबंधित ते बघायचं आहे आपल्याला, किंवा अणुचाचणी करणं, खूप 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 ह्याच्यात पण एक्झाम्पल्स खूप आहेत, नक्की वाचा. जेव्हा कोरोनाची वेळ आली होती तेव्हा आपण एक वॅक्सिन डिप्लोमसी केली, तेव्हा आपण फुकट आफ्रिकेत आपले वॅक्सिन वाटले होते, त्याला वॅक्सिन डिप्लोमसी होती. का? कारण आपण माहीत होतं आपल्याला की वासुदेव कुटुंबकम, म्हणजे this world is a one family, आपलं अख्खं जग हे एक विश्व हे एक कुटुंब आहे, ते आपण आपले मूल्य आपल्याला स्ट्रॉंग ठेवले गेले. ओके, ते खूप मोठं चांगलं एक्झाम्पल आहे, ते बघा. पुढे बघा, निधी व्यवस्थापनमध्ये पण तोच विषय आहे की निधी व्यवस्थापन करताना किती नियम कसे कसे तुमची नैतिकता जे चौकट आहेत किंवा जे काय म्हणतो त्याला आपण प्रिन्सिपल्स आहेत ते कशी फॉलो होत आहेत बाबा. नाहीतर सर्रास पैसे खर्च होत आहेत कुठं पण, जिथं गरज नसल्यामुळे, गरज नसती तिथं, बरोबर आहे का? जसं मी म्हटलो ना की मी कर भरतोय बाबा, पण माझा कर चाललाय फक्त राजकीय जाहिरातीच करतायत किंवा परदेशी ट्रिपच चालू आहेत, पण त्याच्यातनं काही निकषच निघत नाहीये, त्याने काय रोजगार वाढतोय किंवा काय होतंय, असं होतंय का? बघितलं गेलं तर नाही होतंय. ओके, आपल्याला माहिती आहे कॅगचे रिपोर्ट आहेत, सगळे आहेत. तर निधी आपली जी आहे त्याचं व्यवस्थापन होतंय का बाबा नीट? ओके, जर काल पण जसं बोललो की रिसर्च करतायत, पण रिसर्च करतायत त्याला निधी नाहीये, पण रिसर्च पण सामाजिकच्या जो फायद्याचा आहे किंवा लाभचा आहे तो होतोय का? नाही होते. ओके, तिथं तुमची नैतिकता कमी पडते म्हणून नाही होते, लक्षात ठेवा. ओके, कॉर्पोरेट किंवा निगम प्रशासनातील नैतिकता, बरोबर. कॉर्पोरेटमध्ये आपण बघतो, ओके, खूप साऱ्या गोष्टी होतात किंवा खूप सारे प्रकरणं किंवा जे तुमच्या करंट दैनिक दैनिक जीवनात आपण बघतो, पॉस्को ॲक्ट, सॉरी पॉस्को म्हणतो आपण, sexual harassment, prevention of sexual harassment at work place जे आपण बघितलेले आहे, असे अधिनियम आपण काढलेले आहेत. का काढलेत? तर तिथल्या निगम जे कॉर्पोरेटचं इथिक्स आहे तो मेंटेन करण्यासाठी. ओके, परत आपण बघितलं गेलं तर महिलाचा समावेश आहे तुमच्या बोर्ड ऑफ जी मीटिंग असते त्याच्यामध्ये. ओके, त्याच्यामध्ये महिलांचा समावेश आहे. तर या गोष्टी कुठून आलेल्या आहेत? कोटक कमिटी तुम्ही वाचा, याच्यात कोटक कमिटीचे काय रिकमेंडेशन्स आहेत बाबा. ओके, कसे जे बाहेरचे पण मोठे मोठे कॉर्पोरेट्स आहेत किंवा मल्टीनॅशनल कंपनीज म्हणतो आपण, ते कसे नियम पाळतात किंवा त्यांची नैतिकता कशी दिसून येते. आता ते ग्रीन वॉशिंग नावाची एक कन्सेप्ट होती, उगाच दाखवायचं की आम्ही हरित किंवा ग्रीन म्हणजे शाश्वत विकास करतोय, पर्यावरणाला जपतोय, पण ते फक्त दाखवण्यासाठी, पण मेन चित्र वेगळंच आहे. परत आहे तुमचं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. बाबा सगळा फंड चाललाय तुमचा PM केअरमध्ये, बस PM care fund किंवा ह्याच्यामध्ये, पण ॲक्च्युली जिथं पाहिजे किंवा शैक्षणिकमध्ये किंवा आरोग्य क्षेत्रामध्ये तिथं चाललाय का बाबा, ह्युमन रिसोर्समध्ये नाही चाललाय, तर तिथं तुमची नैतिकता हे होऊन जाते की रिफ्लेक्ट होऊन जाते. ओके, हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, ह्याच्यातून पण तुम्ही एक 3-4 प्रश्न एक्सपेक्ट करू शकता एकंदरीत. ओके, पुढे बघूया प्रशासनातील सभ्यता. ओके, प्रशासनातील सभ्यता. ओके, लोकसेवेची संकल्पना काय? Civil service, what is civil service? Public service, public service it's not necessary, म्हणजे असं काही गरजेचं नाही की फक्त तुम्ही अधिकारीच असल्यावरतीच लोकसेवा होऊ शकते. डॉक्टर लोक पण करतायत, बाकी पण लोक करतायत ना, वकील लोक पण करतायत, सगळे लोक करतायत, शेतकरी करतोय, मेन आपला शेतकरी करतोय, बळीराजा करतोय, लोकसेवाच करतोय कुठं ना कुठं. तेव्हा त्याची नैतिकता किंवा त्याचे मूल्य काय आहेत बाबा, जे तुम्हाला एक लोकसेवा करण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत, ते तुम्हाला इथं बघायचं आहे. प्रामाणिक प्रशासनाचे तत्वज्ञाननीतिक पाया काय आहे तत्वज्ञान बाबा, प्रामाणिक प्रशासन कसलं असलं पाहिजे. जसं काल पण I think परवाच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं होतं की एथिकल गव्हर्नन्स काय असलं पाहिजे, तेच सहिष्णुता किंवा जे म्हणतो ना सहानुभूती किंवा करुणा असलं, ओके, करुणा असणं, हे ते जे तत्वज्ञान ज्ञान जे आहे ना त्याचा पाया आहे ना, त्या गोष्टी आहेत, तुमचे मूल्य आहेत एकदम जे तुम्ही शिकताल. ओके, माहिती साम्यकरण व पारदर्शकता, बरोबर, इन्फॉर्मेशन शेअरिंग लक्षात ठेवा. कुठलीही गोष्ट अशी गुपित ठेवली की अविश्वास निर्माण होतो, होतो की नाही? ओके, म्हणून कुठलीही गोष्ट सेल्फ डिस्क्लोजर केली पाहिजे, की माहिती सांगितली पाहिजे तुम्ही, ओके, की कुठं झाला बाबा माझा खर्च, ओके, बरोबर, उत्तरदायित्व जे म्हटलं ना ते स्वतःहून आतनं आलं पाहिजे, हे इथून येऊ शकतं. आणि जेव्हा माहिती तुम्ही देताल तेव्हा तुम्ही विश्वास तो निर्माण ठेवताल. ओके, व पारदर्शकता, पारदर्शकबद्दल बोललो आपण, ट्रान्सपरन्सी बद्दल खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे डिजिटलायझेशन आपण जे केलेले आहे, ओके, डिजिटल इंडिया मिशन, सगळ्या गोष्टी टाका, तुम्हाला समोरासमोर तुमच्या कम्प्युटरवरती दिसून येतात. आता असं कुठेही समजत नाही की इथं अडकून कुणीतरी इथं मध्ये हे करतंय, काही डिस्क्रिपन्सी आहे किंवा काहीतरी गोष्टी इथं मिसिंग होत आहेत, असं होत नाही आता. आणि पूर्णपणे पारदर्शकता पाहण्यात येत आहे आता सध्या. ओके, जसं ई ऑक्शन जसं बोललो मी मगाशी, ते एक उदाहरण खूप चांगलं आहे याच्यामध्ये. ओके, माहितीचा अधिकार, येस, महत्वाचा आहे. Right to information act, yes, right to information ॲक्टमध्ये बघायचं आहे आपल्याला, त्याचा अभ्यास करायचा आहे. त्याचा अभ्यास करायचा आहे की एक तर दुसरी गोष्ट, दोन बाजू आहेत त्याला पण, एक तर त्याचा वापर करून सामाजिक लाभ होणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रशासनाला किंवा प्रशासकीय ह्याच्यात अडथळा आणणे. लक्षात ठेवा, दोन्ही गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. ओके, का अजून शेवटच्या पायरीपर्यंत किंवा शेवटच्या माणसापर्यंत हा अधिकार पोचू शकला नाही, हे पण, हे जे कारणं पण तुम्हाला सांगणं खूप महत्वाचं आहे, अभ्यास करणं महत्वाचं आहे. त्याच्यावरती काय सोल्युशन्स देताल, ओके, काय पर्याय असेल तुमचे, ते पण महत्वाचे आहेत. बघा, हे म्हटलं होतं आचारसंहिता, कोड ऑफ कंडक्ट किंवा वर्तन संहिता, बरोबर. मी मगाशी म्हटलो हेच आहेत की जे तुमचे आहेत ना शेप करायला मदत करतील, जे तुमचे मूल्य असतील किंवा नैतिक असतील, हे तुमचे शेप करण्यासाठी हे खूप महत्वाचे आहेत. ओके, दोघांमध्ये काय फरक आहे? एक लिखित आहे, एक अलिखित आहे. एकाला पनिशमेंट आहे, म्हणजे काहीतरी केल्यावरती त्याच्यावरती पनिशमेंट ॲक्शन घेऊ शकतो. हे तुम्ही जवळपास बघू शकता, हे कॉर्पोरेटमध्ये असं असतं की नियमवारी लिखित आहे बाबा, असं असं करायचं. पण हे आपलं कोड ऑफ इथिक्स प्रशासनामध्ये असेल किंवा आपल्या खाजगी आयुष्यात आपण हे जेव्हा करतो, सर्वस्व कुठलं चांगलं असू शकतं, कोड ऑफ इथिक्स महत्वाचं आहे जास्त कोड ऑफ कंडक्टपेक्षा, जे कारण आतून येणार आहे माझ्या इथनं. ओके, ओके, ज्याला कन्सायन्स खूप महत्वाचा लागणार आहे. ओके, नागरिक सनद, सिटीझन चार्टर, कार्यसंस्कृती, ओके, सेवा वितरणाचे गुणवत्ता. ओके, याला काय म्हणतो? कार्यसंस्कृती. Okay, work ethics. Okay, work ethics असावं आणि सेवा वितरणाची गुणवत्ता. ओके, ड्युटी, सार्वजनिक निधीचा वापर मगाशीच बोललेलो आहे, कसा असला पाहिजे. का होतं तुमचं बजेट सेशन का होतं? ओके, बजेट सेशनमध्ये अप्रोप्रिएशन बिल का असतं? बाबा प्रत्येक एक एक डिमांड तुम्हाला वोटिंग करायची तिथं. किती आहेत? 108, 104 काहीतरी तुमचे vote on grants जे म्हणतो आपण, डिमांड फॉर ग्रांट्स, एक एक सेपरेट सेपरेट वोटिंग होतं तिथं, लक्षात ठेवा. तर जाऊन ते पास होऊन जातं. का? कारण तिथं जे लोकप्रतिनिधी आहेत, आपण जे निवडून दिले, त्याच्यावर विचार करतात, चर्चा करतात आणि मग ते मान्य करतात. लक्षात ठेवा, तेच आहे निधीचा वापर, त्याच्यामुळे आपण बजेट आहे आपल्या इथं. आणि भ्रष्टाचार संबंधित समस्या आहे. ओके, इथं तुम्हाला आता नैतिकतेच्या याच्याने विचार करायचा. बाकीच्या पेपरमध्ये तुम्ही भ्रष्टाचार हा राजकीय असेल किंवा सामाजिक असेल किंवा आर्थिक दृष्टीने विचार करू शकता, पण इथं पूर्णपणे नैतिकताच्या ह्यानुसार विचार करायचा आहे की भ्रष्टाचार थांबवण्यासाठी कसे आपले महत्वाचे, तर पहिले म्हणजे मूल्य महत्वाचे पाहिजेत. लक्षात ठेवा की तुमची नैतिकता खूप चांगली पाहिजे आणि ते कोण शिकवू शकतं तुम्हाला? तुमचे कुटुंब, तुमचे शैक्षणिक जे एज्युकेशन सिस्टीम आहे, तुमचं रिलिजन, ओके ओके रिलिजन, धार्मिक इथं ते सगळ्या गोष्टी शिकवू शकतात तुम्हाला. चल, हे झालं. आणि आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण ह्याच्याबद्दल थोडी डिटेल चर्चा करावी, कारण मला वाटतं हे खूप महत्त्वाचे, 100 मार्क तुमच्या ह्याच्यावर डिपेंड आहेत. ओके, चला भेटूया पुढच्या ह्याच्यात. Thank you.